आज आपण बघणार आहोत की चौथा महिना म्हणजे तेरा ते सोळा आठवड्यांमध्ये बाळामध्ये काय काय चेंजेस होतात. तर साधारणतः चौदा आठवड्याच्या आसपास बाळाची साईज ही Plum म्हणजेच आलू बुखार एवढी असते आणि सोळा आठवड्याच्या शेवटा शेवटाला बाळाची साईज एक सफरचंद एवढी असते. आता ह्या महिन्यामध्ये काय काय चेंजेस होतात, तर बाळ आता हातपाय आपण बघितलं लास्ट व्हिडिओमध्ये की बाळाची हालचाल होते पण ती coordinated नाहीये. आता बाळाची हालचाल थोडी थोडी coordinated म्हणजे ब्रेन सोबत कोऑर्डिनेशन होऊन होते, की त्या मुवमेंटला थोडासा अर्थ आहे. बाळ हिकअप करू शकतं, स्वॅलोईंग करू शकतं, थंब सकिंग करू शकतं, डोळेही फिरवू शकतं, हाताची मूठ बांधू शकतं, ओपन करू शकतं, क्लोज करू शकतं. तसंच आता बाळाची स्किन जी आहे ती हळूहळू टाईट व्हायला लागते, ट्रान्सपरन्सी जी थोडीशी असते पण थोडीशी कमी व्हायला लागते ट्रान्सपरन्सी, छोटे छोटे केस यायला सुरुवात होते. साधारणतः चौदा आठवड्याच्या आसपास बाळ खूप ऍक्टिव्ह बनलेलं असतं आणि ते सरळ जे आहे आपण न्यूट्रल पोझिशनमध्ये असं म्हणतो तसंच न झोपता नेहमी असं एक्सटेंडेड पोझिशन घ्यायचा प्रयत्न करतं. आता ते स्माइल करू शकतं थोडंसं, फ्राउनिंग म्हणजे फ्राउनिंग म्हणजे की आट्या पाडणे, अशा छोट्या छोट्या गोष्टी बाळ आता करायला लागतं. फेशियल एक्सप्रेशन म्हणजे चेहऱ्यावर काही एक्सप्रेशन देऊ शकतं. आता अवयवांमध्ये काय चेंजेस होतात, तर बाळाचे थोडे कान यायला लागतात, आतडे थोडेसे दिसायला लागतात सोनोग्राफीवर, हार्ट अजून चांगलं दिसतं की ज्याच्यामध्ये आपल्याला बरेचसे डिफेक्ट कळू शकतात बाबा. आणि जे कान जे आहेत त्याची जी परमनंट पोझिशन आहे ते घ्यायला सुरुवात करतात या चौदा आठवड्याच्या आसपास. तर सोळाव्या आठवड्यांमध्ये काय होतं, तर सोळाव्या आठवड्यामध्ये अजून बाळ थोडंसं फास्ट ग्रो होतं, थोडंसं जे फॅट आहे ते गेन व्हायला सुरुवात होते. जरी डोळे बंद असले तरी ते थोडंसं लाईट, जर ब्राईट लाईट आली किंवा उजेड आला त्याला ते रिॲक्ट करू शकतं साधारणतः सोळा आठवड्यांच्या आसपास. आणि हा आणखीन एक टप्पा आपण प्रेग्नन्सीचा परत पार करतो. जर आपण सोळा आठवड्याचा टप्पा पार केला तर एक आणखीन एक महत्त्वाचा टप्पा आपण पार केला प्रेग्नन्सीचा असं म्हणू शकतो. आणि ह्या महिन्यामध्ये आई थोडी जरा रिलॅक्स फील होते, कारण तिचे जे म उलटी मळमळ थोडंसं कमी झालेलं असतं, वारंवार लघवीला जायला लागत असतं पहिले तीन महिने, ते थोडंसं कमी होतं, छोटंसं असं पोट दिसायला लागतं आईला स्वतःची स्वतःला. सोळा आठवड्याच्या आसपास जर तुम्ही एन टी स्कॅनच्या वेळेस डबल मार्कर केला नसेल किंवा ते मिस झाला असेल तर सोळा आठवडा ही एक आणखीन एक आपल्याला संधी आहे क्रोमोझोमल किंवा गुणसूत्रांची तपासणी करण्याचा. या आठवड्याच्या आसपास तुम्ही क्वाड्रपल मार्कर नावाची टेस्ट तुम्ही करू शकता. जरी ती कमी बरोबर असली म्हणजे सत्तर टक्के सेन्सिटिव्हिटी असते तिची, पण करायला काही हरकत नाही जर तुमचा डबल मार्कर मिस झाला असेल.